नमस्कार, आपण पाहत आहात Y B N news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
नमस्कार, मी माधुरी पवार तुम्हा सगळ्यांना भेटायला येते. मी दोन ऑक्टोबर रोजी संध्याकाळी ठीक सहा वाजता मा एंटरप्राइजेस आदिवासी हर्बल हेअर ऑइल या शॉपच्या आउटलेटच्या ओपनिंगसाठी मी येते पुंडलिक नगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. तुम्हाला आनंदाची बातमी ही आहे की पाचशे ग्राहकांपैकी पहिल्या शंभर जणांना लकी बक्षीस देणार आणि अं, हे बक्षीस जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आठवणीनं या ठिकाणी उपस्थित राहायला पाहिजे. मी येते, तुम्ही सुद्धा आठवणीने या. Thank you.
पहिल्यांदा शहरामध्ये सुरू होत आहे आदिवासी हेअर ऑइल शॉप, जिंका आकर्षक बक्षिसे आणि अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते. दोन ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता छत्रपती संभाजीनगर येथे प्रथमच ओरिजिनल आदिवासी हेअर ऑइल शॉपचे उद्घाटन होत आहे. या शॉपच्या उद्घाटनासाठी मराठी अभिनेत्री माधुरी पवार उपस्थित राहणार आहे. तसेच उद्घाटन त्यांच्या हस्ते पार पडणार आहे. उद्घाटनाच्या अनुषंगाने मंगळवारी आणि बुधवारी आदिवासी हेअर ऑइल खरेदी करणाऱ्या ग्राहकांपैकी दोनशे लकी विजेत्यांना कार्यक्रमाच्या वेळेला माधुरी पवार यांच्या हस्ते बक्षिसे दिली जाणार आहे. दोनशे पन्नास एम एलच्या बाटलीची किंमत फक्त आणि फक्त सातशे पन्नास आणि पाचशे एम एलच्या बाटलीची किंमत आहे फक्त एक हजार पाचशे रुपये. ही ऑफर फक्त मंगळवारी आणि बुधवारी ह्या दोन दिवसामध्ये खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी असेल. बक्षीस वितरण दोन ऑक्टोबर रोजी अभिनेत्री माधुरी पवार यांच्या हस्ते होणार आहे. चला तर मग जाऊया खरेदीला. आमचा पत्ता M Y enterprises, आदिवासी हर्बल हेअर ऑइल, पुंडलिक नगर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, छत्रपती संभाजीनगर.